दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता साठे complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number 7506689914, mobile number 7507863311.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गाढवेवाडी गाव ते तांडा रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असल्यामुळे संबंधित अधिकारी व गुत्तेदारांवरती कारवाई करावी. औसा प्रतिनिधी MB Maniyar. Ausa तालुक्यातील गाढवेवाडी गाव ते गाढवेवाडी तांडा या रस्त्याचे काम 3054 SRF या योजने अंतर्गत रस्त्याचे काम झाले आहे, परंतु सदर काम हे एकदम निकृष्ट दर्जाचे व अपुरे झालेले आहे. सदर कामाबद्दल संबंधित गुत्तेदार यांना वेळोवेळी सूचना देऊनही व कामाचा दर्जा निकृष्ट असल्या कारणास्तव वेळोवेळी काम थांबवूनही कामाचा दर्जा सुधारला गेलेला नाही. सध्या परिस्थितीमध्ये काम अर्धवट सोडून गुत्तेदार निघून गेलेले आहेत. काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून संबंधित कामाची खोटी बिल सादर करून पैसे उचलून घेऊन काम पूर्ण होणार नाही अशी आशंका गावकरी मंडळीच्या मनामध्ये आहे. तरी मे साहेबांनी या विषयांमध्ये लक्ष घालून संबंधित अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी तक्रार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्याकडे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते दीपक राठोड व ग्रामपंचायत सदस्य शिवशंकर गाडवे, हिराजी राठोड, सुनील गाडवे सह गाडवेवाडीतील गावातील ग्रामस्थांनी औसा गटविकास अधिकारी यांचे कार्यालय गाठले व निवेदनाद्वारे रस्त्याची उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.